शिवरायांच्या वाघनखांवरून सध्या दावे प्रतिदावे होताना पाहायला मिळत आहेत. लंडनहून येणारी वाघनखं छत्रपती शिवाजी महाराजांची आहेत की नाही असा प्रश्न निर्माण झालाय, ज्यावरून सध्या वाद सुरू आहे. एकीकडे महायुती सरकारने छत्रपती शिवाजी महाराजांची वाघनखं महाराष्ट्रात परत आणतोय हे सांगून ही कौतुकास्पद बाब असल्याचंही म्हटलं. सरकारमधल्या अनेक मंत्र्यांनी सुद्धा ही वाघनखं महाराजांचीच असल्याचा दावा वेळोवेळी केला होता. पण काही इतिहासकारांनी आणि संशोधकांनी जेव्हा ही वाघनखं महाराजांची नसल्याचा दावा केला त्यानंतर रणकंदन सुरू झालं की महायुतीचं सरकार महाराष्ट्रातल्या जनतेची फसवणूक करतंय, शिवरायांचा अपमान केला जातोय. तेव्हा मात्र सरकारनं पलट भूमिका घेत लंडनची वाघनखं महाराजांची आहेत असा दावा केलेलाच नाही असं म्हटलं. त्यामुळे आता संभ्रम निर्माण झालाय की खरंच ही वाघनखं महाराजांची आहेत की नाहीत. जाणून घेऊयात याच विषयी. नमस्कार, मी मानसी देवकर आणि तुम्ही पाहताय mahatalks. मागच्या वर्षी राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री sudhir mungantiwar यांनी लंडनमधून छत्रपती शिवाजी महाराजांची वाघनखं महाराष्ट्रात आणण्याची घोषणा केली होती. वाघनखं आणण्याच्या हालचालींना आता वेग आलेला असतानाच रणकंदन सुरू झाल्याचंही पाहायला मिळतंय. वाघनखं आणण्यासाठी लागणाऱ्या खर्चावरून विरोधकांनी सत्ताधाऱ्यांना चांगलंच धारेवर धरलं. बरं, वाद फक्त एवढ्यावरच थांबत नाहीये, तर यातून शिवरायांचा अपमान केला जातोय असा गंभीर आरोप सुद्धा करण्यात येतोय. महायुतीचं सरकार महाराष्ट्रातल्या जनतेची फसवणूक करत असल्याचं आता बोललं जातंय. काही इतिहासकारांनी ही वाघनखं महाराजांची नसल्याचा दावा केलाय. इतिहास संशोधक indrajit sawant यांनी स्वतः या संदर्भात लंडनच्या म्युझियमला पत्रव्यवहार करत वाघनखं महाराजांची नसल्याचा दावा करत सरकारने लोकांची दिशाभूल करू नये असं म्हटलं. त्यामुळे सरकार खोटं बोलतंय का असा प्रश्न सर्वांनाच पडलाय. इंद्रजित सावंतांनी नेमकं काय म्हटलंय ते समजून घेऊ. भारतात येणारी वाघनखं एकोणीसशे एकाहत्तर साली व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियमला गेलीत. तशी सध्या सहा वाघनखं त्यांच्याकडे आहेत, पण ती महाराजांचीच आहेत असा कुठलाही पुरावा लंडनच्या व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियमकडे नाही असं म्युझियमकडून आलेल्या त्या पत्रात म्हटलंय, असंही इंद्रजित सावंतांनी सांगितलं. विशेष म्हणजे खरी वाघनखं ही साताऱ्यातून बाहेर गेलीच नाहीत असा खळबळजनक दावा सुद्धा सावंतांनी केलाय. त्यामुळे महाराष्ट्र सरकार ही वाघनखं शिवरायांची असल्याचा खोटा दावा का करते असा प्रश्नही त्यांनी विचारला. यावर सरकारकडून स्पष्टीकरण आलं. ज्या मुनगंटीवारांनी वाघनखं आणण्याच्या घोषणेपासूनच ती महाराजांची असल्याचा दावा केला होता, त्याच मुनगंटीवारांनी आता पावसाळी अधिवेशनात मात्र लंडनची वाघनखं शिवाजी महाराजांची आहेत असा दावा केलेलाच नाही असं निवेदन सभागृहात केलं.
पण मग शासनानं काढलेल्या जी आरचं काय? कारण त्या जी आर मध्ये शिवाजी महाराजांची waghnakh असा स्पष्ट उल्लेख करण्यात आलाय आणि याचाच संदर्भ देत indrajit sawantांनी पुन्हा एकदा पत्रकार परिषद घेत सरकारची कानउघडणी केली. मंत्री महोदय डोळे झोपून जी आर काढतात का? तसंच मुनगंटीवार सभागृहाच्या पटलावर धडधडीत खोटं बोलले, त्यांनी इतिहासाचा अभ्यास करावा अशा तिखट शब्दात त्यांनी सरकारवर टीका केली. तसंच जी गोष्ट महाराजांची नसताना ती महाराजांचीच आहे असं सांगत त्यासाठी कोट्यावधी रुपयांचा खर्च कशासाठी असा संताप व्यक्त करत ही महाराष्ट्राची फसवणूक असून छत्रपती शिवाजी महाराजांचा हा अपमान आहे असा आरोप सुद्धा त्यांनी केलाय. पण यावरून अधिवेशनात गदारोळ सुरू झाल्यानंतर मुनगंटीवारांनी पुन्हा स्पष्टीकरण दिलं. लंडनच्या म्युझियममध्ये अनेक waghnakh आहेत हे खरं जरी असलं तरी फक्त या विशिष्ट वाघनखांनाच अठराशे पंचवीस मध्ये विशेष पेटीचं आवरण बनवण्यात आलंय, तीच नखं भारतात आणण्यात येणार आहेत. तसंच त्यावर ही waghnakh shivaji महाराजांनी अफजल खानाच्या वधासाठी वापरल्याचा स्पष्ट उल्लेख आहे अशी माहिती sudhir mungantiwar यांनी यावेळी दिली. पण इतिहासकार indrajit sawantांनी मात्र खरी waghnakh कधी साताऱ्याबाहेर गेलीच नाहीत असं म्हटलंय. तर दुसरीकडे मुनगंटीवार सुद्धा संभ्रम निर्माण करणाऱ्या भूमिका घेत आहेत. त्यामुळे भारतात येणारी waghnakh शिवरायांचीच मानावी का असा प्रश्न सर्व शिवप्रेमी आणि राज्यातल्या जनतेला पडलाय. तुम्हाला या वाघनखांविषयी माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी mahatalksच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजलाही लाईक आणि फॉलो करा.